चारही मुलेच असल्यामुळे पाच हजार रुपयांमध्ये मुलगी विकत घेतली, पण निर्दयी आई-बापानं तिचीच निर्घृण हत्या केल्याची संतापजनक घटना समोर आली आहे. हातपाय मोडले आणि तिच्या अंगावर चटके दिले. ही घटना सिल्लोडमध्ये घडली आहे. पोलिसांनी निर्दयी पती पत्नीला अटक केली आहे. आयात शेख असं मयत चिमुकलीचं नाव आहे, तर फौजिया फईम आणि शेख फईम शेख आयुब आरोपींची नाव आहेत. अधिक माहितीनुसार अजिंठा येथील शेख फईम शेख आयुब आणि फौजिया शेख फईम या दाम्पत्यास चार मुले आहेत. मुलगी नसल्यानं त्यांनी सहा महिन्यांपूर्वी चार वर्षीय आयातला जालना येथून शेख नसीम अब्दुल कायूम यांच्याकडून पाच हजार रुपयांमध्ये बॉन्ड पेपरवर व्यवहार करून विकत घेतलं होतं. मजुरी करणारा हे कुटुंब पंधरा दिवसांपूर्वी सिल्लोड येथील मुगलपुरा भागात राहायला आलं. फौजिया हिला आयातला दत्तक घेणं आवडलं नसल्यानं तिचा पतीसोबत नेहमी वाद होत होता. सिल्लोड येथे आल्यापासून या दाम्पत्यानं तिचा अमानुष छळ सुरू केला. तिला उपाशी ठेवलं. बुधवारी रात्रीही जळत्या लाकडानं तिच्या पूर्ण अंगावर चटके दिले. तिचे हात आणि तळपाय सांध्यातून मोडले. त्यानंतर तिच्या डोक्यात आणि पाठीत मारहाण करून तिला गंभीर जखमी केलं. वेदनेत असलेल्या चिमुकलीनं अखेर बुधवारी मध्यरात्री तीन वाजता श्वास सोडला. त्यानंतर पुरावा नष्ट करण्याच्या हेतूनं मध्यरात्रीच तिचा सिल्लोड येथील एका कब्रस्तानमध्ये दफनविधी करण्याचा प्रयत्न केला. मात्र आजूबाजूच्या लोकांच्या निदर्शनास हा प्रकार आला. त्यानंतर त्यांनी पोलिसांना याची माहिती दिली. घटनास्थळी जाऊन पोलिसांनी दफनविधी रोखला. याबाबत पोलीस अधिक तपास करतायत.
S S news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.